हाय सर्वांना, शुभ संध्याकाळ. आता वाजलेत पाच. आता दिवस कुठे गेलाय आणि इकडं मी घरीच आहे. भरायला जाते मी, बांधायला जात नाही. सारून बिरून घेतलंय आज. आता इकडं कपडे ही काढून तिथं गठुडं बांधून ठेवलं या. आत्ताच आले मी. ही पोरगं झोपलं होतं, तिकडंच होते मी. त्याची मम्मी गेली बांधायला, ते झोक्यात झोपलं होतं, ते आत्ताच उठलं या. हाय ना आधी, हाय ना. इकडं आधीची कुपी आणि हो का इकडं गुड्डी करते स्वयंपाक. आणि गुड्डीला अजून एक बारकं बाळ पण झालंय. चला दाखवते आता मागच्या कॅमेऱ्याने. ते चाललाय गुड्डीचा स्वयंपाक. पाणी भरून ठेवलं इकडं. इकडं गुरं पण गुड्डीच बघते बरं का पोरगं बघून. काय इकडं काय करते काय माहिती. आणि इकडं एक मोठं तिचं पोरगं, ती गुड्डू, ती गेलाय बापा बरोबर. आणि ही एक बारकं रडतंय या. जू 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 जू. आणि ही बाकीचे अजून रानातच इथं, कोणच आलं नाही इकडं. आम्ही दोघीच इथं. आता येत्यानच ती पण अर्ध्याक्षा तासाने मग पेटत्याने ह्यांच्या चुली. आता तोपर्यंत झालंय चालू. का इकडं दारही लावलेली इथं. आता गुड्डीचा आज उरागतोय दिवस मावळायच्या आज स्वयंपाक. तर का तिकडं इथनं दिसतंय. हो का इकडं फडात, हो का इकडं, हो का इथे जवळच येत नाहीत लय लांब. हो का इथं काय तो जंतू वाटतं ते मागं पुढं राहिलेलं आहे. येर पण जवळच आहे या, म्हणून ह्याला ध्यान ठेवावं लागतंय मला. आधी हाय कर, आधी हाय कर, हाय कर. नाही करीत हाय नाही काय नाही. इथं चाललंय हिचं भाताचं नियोजन काहीतरी. तिचं मोठं पोरगं गुड्डू जास्त तिखट खात नाही ना अजून काय, त्याच्यामुळे ती भात मॅगी काय पण करते. त्याच्यामुळे ही लवकरच इथं ना ती मसाले भात करायला लागली. त्याला खायला गेलाय फळात बापाबरोबर, पोर येतं तिकडं. आणि दिजो का, दिजो का, जू जू दिजो का. मोठं पोरगं गेलं तिथं रानात पोरं असतात खेळायला आणि त्याला इथं एकट्याला करमत नाही. मी पण असते बरं का ही पोरगं घेऊन आधी, पण ती पण कधी फडात असते, त्याची आई फडात असते, त्याच्यामुळे मला पण तिकडे घेऊन जावं लागते. मग मी तिकडंच असते, मग माझ्याबरोबर. चला माझं बी झाडझूड करायचं आहे अजून पडलं इकडे इकडं तसंच.
हे तर चालल्यात ह्यांची कामं, कुणाचं तोडायचं काम चाललंय, कुणाचं भरायचं काम चाललंय. मी आले ह्या बाळाला घेऊन, त्याच्या आईकडं रडत होतं, झोपीला पण आले आणि झोपीला पण आले. झोपीला आल्या ते नाही राहत, त्याला घेऊनच यावं लागतंय. मग काही जेवून आलेली होती ही आणि ही सारखं रडायला लागलं, म्हणलं चल त्याला घेऊनच चलतो. हाताला धरतो नाही तर साडीला धरतो, चल ना चल ना करतो. त्याला घेऊन आले आणि इथं बांधायला चालू. ह्यांचं इकडच्या ह्यांच्या पाता लागल्या तर हे काय केलं ह्यांनी आता मध्ये शिरून आडवं तिडवं घेतात, कारण आमच्या एका खेपचा ना मालच झाला नाही अजून, त्याच्यामुळं असं आडवं तिडवं मध्ये शिरून आणि पडलंय पण असं ऊस पण असा पडलाय ना तर एकदम असं तोंडावर उरपाटं पडलं, त्याच्यामुळं उरकत पण नाही आणि तुकडं पण लय होते ते. मग तीच येचत बसावं लागतं ती चार चार. तसं सरळ ऊस असलं का धरकी बाका बाका मुळी रचका लगेच हे होतं आहे. त्याच्यामुळं हे तोडायचं म्हणलं असं वाकडं तिकडं ऊस तोडायला पण लई उशीर लागतो आणि बांधायला पण बायांना लय ताप होतो. हो का असं बघा ना इकडं कसं असं वर असं फानगड्या रचल्यासारखं इकडून इकडून असं हे झालं आहे. असं वर कुठं पण वाकडं तिकडं असल्यावरती रचायला बरोबर येत नाही, मग ते तसंच कसं तरी जुळवून बांधावं लागतं आहे. इकडं इकडं एका एका ऊसाचं दोन दोन तीन तीन तुकडं होत्या ते, मग तसंच बांधावं लागतं आहे काहीतरी करून. हो का कसं तुकडं हे, हो का बघा हे कसं हे झालं आहे बार. आणि त्यात आडव्या शिरून पलीकडची पण माणसं तिकडं तोडतात ते, त्यांची दुसरी टोळी ती तिकडून मागं आल्यात, पण इथं आमचा माल झाला नाही, त्याच्यामुळं ही थोडं थोडं तोडायला लागल्या. तर म्हणलं एका भरतीचं तरी निदान इथं होईन, थोडं थोडं तोडा आणि बाकीचं जे राहीन ते त्यांना राहू द्या. मागणं पण तोडायला लागल्या ते ती. ती त्यांच्या त्यांच्या कामात आहे, आपण काय येऊन उभं राहायचं नसतं. चला म्हणलं थोड्या वेळ जाऊन ह्याला घेऊन जावा म्हणलं थोड्या वेळ त्याच्या आईपाशी देऊन. हो का ह्याचं चाललंय बांधायचं, एका मुळीचं राहिलं होतं म्हणून थांबली होती, बांधत होती. तर आता काय आज संपलंय तिचं. इकडं आमची काकी बसली सगळं बांधून निवांत अशी. आणि ऊस खाऊन खाऊन जास्त लेकरांना सर्द्या येते ती. गारठ्याचा ऊस खाल्ला ना का लय सर्द्या येते, त्याच्यामुळं मी ना अजिबात लेकरांना ऊस देऊन देत नाही. त्याच्यामुळे मी फडातच आणत नाही. ही ऊस एकदम गार आणि थंडी अशी ना फार दहा वाजूस्तोवर गार लागते, त्याच्यामुळं लय म्हणजे लय सर्दी येते. मी घेतलं आहे आता एक ऊसाचं टेपरं. मी अजिबात ले लेकरांना ऊसच देऊ नका म्हणते. आता हे घेतल्याशिवाय राहणार नाही बारकं पण, त्याच्यात एकटाच खायला लागले म्हणल्यावर काय मरणाची सर्दी आणि ही. बाकीच्या बायांची बांधत्यात तिकडं बांधणं राहिल्या ती. आणि सावलीला पण जेवायला गेलं का नुसतं गार लागतं, एवढी चिंच गार आहे, चिंचेचं झाड लय म्हणजे लय गार असं चिचेचं झाडच बर्फागत सावली असते त्याची, त्याच्यामुळं चिचेच्या झाडाखाली पण जाऊ वाटत नाही. म्हणून माणसं झालाय काम झालं बांधायचं तरी पण इथं उन्हातच बसते ती, बरं वाटतंय उन्हातच, थंडीच लय आहे.
इथं लागलं हिच्या हाताला काहीतरी कापले, त्याच्यामुळं ती बांधतोय. पाचराट हाताला काय नाही असं ऊस उचलायचं म्हणलं का पाचाट कचा कचा कापत या. आणि हे ऊन आहे त्याच्यामुळं हे पाचाट पण गरम झालेलं आहे ना, त्याच्यामुळं असं एकदम चर चर हाताला त्यांनी तसले हात मोजे पण निघाल्यात ना, काय म्हणतात त्याला काय माहिती. गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता आम्ही आलोय भरून, म्हणजे आम्ही आलोय भरून. हे पाहून कोयत्यावालीत ना ती गेलीच नाहीत अजून, म्हणजे त्यांना काय नुसतं बांधायचं असते, जी पाहुणे त्यांना ते भरायला नसतात, त्याच्यामुळे त्या बाया घरीच होत्या. ह्यांनी इथं असं अजूनपर्यंत सारूनच घेतलं नव्हतं. इथं शेण गोळा करून ठेवलं आहे, इथं पाणी भिणी असं मारून घेतलं आणि बार जागा केल्यावर मग कसं त्यांना सारवायला, सारवल्यावर मग लवकर उकणत नाही, त्याच्यामुळं पाणी ही शिपून घेतलं या. आणि इकडं चूल पेटवती पेटवती म्हणजे चूल पेटवती म्हणजे स्वयंपाक ही झाला आहे तिचा, पण ही चूल पेटवती ती दूध पा तापायचं तिच्या लहान बाळासाठी, ते रडतं सारखं, त्याच्यामुळं त्या इथं ना आमच्या जवळच बागायतदाराचं घर आहे, त्यांना सांगितलं होतं अर्धा लिटर दूध ठेवा, आणि म्हणून ते दूध तापवायचं. हिला इथं जाळ करते ही. हो काही गाडीच्या चाकापाशी लेकरू दिसतंय बारीक, त्या त्या लेकराला ते अजून खात नाही ना काही मॅगी बिगी तसं काहीच खात नाही, त्याला दात पण नाही, तर चारच दात आहेत, त्याच्यामुळं त्याला चारीत पण नाही काही. आणि ती सारखं रडतंच, रात्री रात्रीचं पण रडतं, त्याच्यामुळं म्हणलं मीच म्हणलं म्हणलं एक लिटर दूध घ्या, पण त्यांनी अर्धा लिटर घेतलं. एक लिटर दूध पण दुधाचा भाव पण जास्तच वाढतात ना, त्याच्यामुळं म्हणलं ते म्हणले अर्धीचं आणि इथं पण ना वाढ ही काही चिकत नाही अजून, नवीनच आहेत ना, दहा बारा दिवस तर झाले चालू झालेला सीजन, त्याच्यामुळं वाढ नाही इकत काय नाही, वाड्याला भाव नाही काय नाही, कोण घेत पण नाही, मग वाडं पण कोण धरीत नाही, फेकून देतात. आणि बाया पण आम्ही पण कोणी बांधित नाही वाडं, हाय तसंच रानात तसंच शिल्लक असते, कोणच इकत इकतच नाही वाडं कुणाची, सगळ्यांचे असं तसंच चालू आहे. मग आता पुन्हा जरा जास्त पुन्हा जरा ऊन पडायला लागल्यावर जास्त गवत ही वाळल्यावर हिरवं ही मग मग ने वाडं इकन. हो काही असं आहे, इकडं पळ तिकडं पळ, लहान लेकरं भांडणं ही हो का इकडं असं चालू आहे. कुणाची स्वयंपाक कुणाचं काय सगळ्यांचं उरकून भरून देऊन आलो आहे. आता सगळे बाकीची जेवून बिवून पुन्हा फडात जात्यानं पाणी ही भरून. इथं पाणी पण विहिरीतनं शिंदून काढते ती, ह्यांनी विहिरीतनं शिंदून आता भरायचे पाणी भरून, संध्याकाळचं पाणी भरायची तयारी चालू आहे त्यांची. आणि मग संध्याकाळी फडात नाही यायला पण उशीर होतो, साडेपाच सहा वाजता ते. आत्ताच्या सहा पण फार दिवस मावळून जातो, लय उशीर होतो यायला, त्याच्यामुळं सगळी कामं आत्ता मी हो का इथं अशी चुलीला मी पातेलं लावलं या की कोणी लेकरं बाळं खेळायला आल्यावर चुलीत पडू नाही म्हणून लय भ्यावं वाटतं, पोरं सारखीच.